आई तो येऊन येऊन शेगलाची फुला बघता बघा, विचारतलो.
सगळ्याची भाजी लाग नाही, फुला लागतं ती लाग नाही वरती.
फुलाचं काय रुवाळ लागतं काय काय तुका?
मस्त भाजी लागता.
अगे कालपासून तो चारदा इलो, तो चारदा येऊन येऊन फुला शोधता खालती.
की मुंबईत असली भाजी गावना ना.
गावना नाही ती झाली, त्याच्यासाठी गावात येऊन राहायचा लागता.
पण हडे कोण खात नाही रे बाबा आता.
काम धंदो.
आता असली फुलं कोण नाही खाणार, मुंबईच्या लोकांका ती आवड असता.
अगे तू कालपासून बघताय त्याका, तो येऊन येऊन फुलात म्हाका आता शोधून ठेया.
भाजी भरपूर काय माका भरपूर आवडता ही भाजी जी एकदम मस्त बुर्जीसारखी भाजी लागता.
लागता, होय होय, लागता बरी, पण आता कोण
अरे पण ये आता का 8-10 दिवस होय आणखी फुला.
बदल्याचो बाबा जास्त करून खाय.
हो.
हा, असल्या भाजी आहे, फुलं येतल्या आणि का त्यांनी भाजी केली.
मनान त्यांनी 100 वर्ष काढली पाहिजे.
काढली हो.
पण का आजकाल नको नको ते फॅशनी झाले.
हो, आता त्यांका बटाट्याची, कोबीची, फ्लावरची असली होई ना.
ती आणखी 8 दिवस राव गावात, गावतली तुका. निघते ते बघ, कळे येतात ते बघ, हे बघ, हे बघ, निघते कळे येतात, इतक्यात कडे फुलतले हे बघ.
ती जा मरे.
तर ह्यो असा मैगो मुंबईसून इलो असा जात्रेक आणि इल्या इल्या ताका शेगलाच्या फुलाची भाजीची आठवण येयली. कसं असता माहिती, लोक मुंबईक रावली ना तरी तांकां गांवाक गेली का गांवचे चवी, गांवच्या काही गोष्टी खावची आवड असता आणि तांकां आठवण येतात. तशी मागीर आता शेगलाच्या फुलाची आठवण. आणि झाला का माहिती, शेगलाची फुलां अजून लागाक नाही असत, अजून 15 होयो. आणि मी खावची इच्छा असली का कसा तरी गावत असता. मी गेलेले जुन्या घराकडे, थंयसर एक फांदी मोडलेली होती शेगलाची, तिका फुलां येयली आहेत थोडीफार. तर आता बघूया, मैग्याचं नशीब बरं असा. मैग्याक सांगते फुलां असत म्हणा. 4 दिवस झाले तो येऊन येऊन बघीत असा. मैग्या, त्याचं नशीब बरं असा. काय झालं सांग, तसं मला जुन्या घराकडे मा एक फांदी मोडली आणि कवायची फुलं असत वही.
काडी असत माराने दोन माझ्या पुरती गावली तरी पुढे.
मी काय सांगता माझ्या पुरती?
मग
आणि आम्ही काय केला?
गावाची नाही मग.
हा, चल चल ये. तर थोड्या दिवसापूर्वी फांदी तुटलेली, थंय थोडीशी फुलं असत, वायची गावतली. मैया ही बघ, तुझ्या पुरती असत.
ही सांगतो.
तर ते काढ गो.
शेगलाची पानं घातली तरी चालतात ना ह्याच्यात?
हा, ते काढ, ते काढ, ते तसे काढ.
हे का ते व्हायचंच
हे बघ, हे बघ, हे हे बघ, बस झाली तुझ्या पुरती. आता खावची आता तर ह्याच तोड मरे.
नको, फांदी किती.
बस झाली रे, दोन काले घातले काय तुझ्या पुरती जातली. बघ. खरं तरी फांदी तुटान 15 दिवस झालेत, पण आत्ता सीझनमध्ये ह्याच्यावर फुला फुललीत. शेगलाचं ह्याच वैशिष्ट्य हा, फांदी तुटली तरी खूप वेळापर्यंत त्याच्यावरती पाना फुला जिवंत राहतात. ती आवश्यक करूक सांग, मामी या सांगलं तर माका गाडी घालतली, ती या सांगलं तर करतीत तरी. बघ बाबा, ऐकता.
रोज थोडी घालू सांगते मी तिका. हा, एक दिवस तर मळवाला मटन मटन खावती पण माग नाही ना.
भाजी तरी करून.
भाजी तरी करून घाल.
बघलंय माका सांगतले हो, तुका काय सांगा.
मस्तपैकी भाजी करून खाऊया.
आता बघ कशी.
बाई, मी दोन बिऊन की वाईट या मी मस्त आग बीग करून देते तुका.
हा, बघ खावच्याक बघ कसो आग बी करूक लागलो सोमतो. ती करता काय ती विचार तिका.
उद्या मला खाऊन
माका करू नको.
किती मी खानो बिनो कापून दिताय तुका.
मी ना.
हे घेती या.
अरे बाबा रे माझ्या.
बाबा कित्या बले येतंय.
ए बाबा, असले कळे नाही काढणं.
मग हिने आणि कळे होय म्हणा.
कळे घालून हे बघ, फुलात काढतं आणि
फुला का आता होता तसाच मोडून हाडला आम्ही, खडे काढीत बसतले.
मग आता कळे घातले का आता ना माझ्या पडू लागतली काय?
ए, इलो माका सतो बायलांका सांग मरे, बायलांका बरा सुख दिता.
आजकालची
आणि आमका सतयत हो येऊन.
नाही का?
आजकालच्या बायले तुका असली का भाजी करू पडले.
ते ह्या करतले ना रे.
तरी त्याला माहिती फोडणी घातली.
पिझ्झा करतले, बर्गर करतले, असला नाही करणार. शिकाय मागीर आधी आता बायलेक तुका वाया खावतर.
महिनाभर पाठायचे काकीकडे मग शिकून.
ट्रेनिंग दिऊ घालयलय.
अहो, तुमच्या बायलो आमच्या हातात टिकत हो.
मात्र असा
तर
एक तर आमका सोडवाय.
तुमचे बायलो फॅशनेबल. आता त्यांका बायलांची गोडी असा, आवशीची ना.
भाजी भाजी वही ना त्या कातूक सुद्धा बसलय.
नाही, आता काय काकी कंटाळा तरी म्हणून मी आपलं मदत करी.
भाजयेची काय रे.
चुलीवरची जेवणाची वाईट मजा वेगळी ना. कशाला खाऊन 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 वैताग.
मग मागीर तुका ह्याची आवड असा कारण तुझी आजी करी सगळा होय माया.
आमच्याकडे मामाकडे कसं
सगळा होता जुन्या जुन्या अजून सुद्धा करी
अजून चुलीवरती जेवण अजून.
त्याच्यामुळे तुका ती अडे इले का तुका आठव येता.
जेवण ह्या नळी कोकण.
आज आता आम्ही जाऊ गाव.
दोन कानी आले का झाले.
एक दुसऱ्यांका काम लायत रावताना कमीचा नाही सा आपण बसताना.
आता माझा काम आहे, ह्याच्या करतोय माझा उगीच बिला काढू नको हा. माका सांगतर असं काय नको वाय जरा कर. आता ह्यो मी सांगलं मला त्या करतोय.
बरोबर असा कारण का झील हा फाल्यां सकाळी ना पोचल्यान तर पोचली, नाही तर लाद मारून तरी टाकी.
काकी करून दी माका जात्रेक तुका नाही बाई, किती तुका नाही पोचतले अजून कोणाक पोचतले.
बघा पण तुझ्या ह्या ह्या उगा माहिती मी सांगितलं का नाही हो माका तू माझा टकला दुखता, माका ह्या जाता, माका ता जाता सांगते.
ये रोज सांगतो आम्ही आडे येतलो.
मी काही एक रोजचं सांगणार नाही.
मग रोज मरे त्याला कोण घेऊ काय हे?
हो.
करेक्ट करेक्ट हा करेक्ट. बायकू होती खाऊ ही भाजी हा. ओ बायकू चिंकू बाय.
ते चिंकू तुला खाता.
काय खाते तू? तुका कानोय
आणि सगळं आता सगळा पुरतो लागतं बाई.
शिरा रे पुढं काय रे कशी काय रे ता काय दिवस इले माहिती तुझे काय होतय तू.
हे बघ कानू खाता होता बघ.
आणि तशी काय वाईट नाही रे, मदत करूच होई.
मग
बाई लेकरूची बरी सवय असा, एकटा तरी काय करताला बाबडा आता.
तरी काय फूड झाला मिक्सरात मॅरिनेशन झाला तो वाटा.
झाला.
लोक ताजा करतात ना.
हो.
मुंबईत आठवड्यात एकदाच करून
आठवड्याची एकदा मिरसांग वाटून ठेवतली आणि तीच घालतली आणि खातली. आमका एक दिसा घालून फ्रिजात ठेवला ना आमका खाऊन घ्यायचा कंटाळा.
मग त्याचा बर्फ झालो असतो तो.
शिरा मारू नको आता, खाऊचा लागता काय करताय.
काय करतले आता, त्याचा इलाजच नाही ना.
खाऊ आहे आता करू आहे.
मारून घालू.
मारून मग पण काय आहे म्हण, तुझी इच्छा एकदम स्ट्रॉंग होती म्हणून ती फुला गावली.
तले नसतं.
मुंबईत सुद्धा करते मी रविवार, तुका जर इच्छा झाली तर. एकटो असले ना तर करून मी खाते डाळ भात फक्त, बाकी काय नाही मला.
मॅगी?
मॅगी बिगी नाही आपला आवडला.
बरं असं.
मॅगी
नाही, मॅगी बी काय शकत.
नाही, भूक सुद्धा ना, भूक सुद्धा पूर्ण होणार.
हो, डाळ भात तरी पुरवत.
डाळ भात बरोबर गॅस लायलो, एक कुकर लायलो, फोडणी घातली का झाला.
तर काय.
मागीर तुका आठवता ती हय रवय त्या लोकांची कोंबडी चोरून खायतो गपचूप?
कोंबडी चोरून नाही का हो? कोंबडी मारून खाल्ली, गुणे मारून.
ती तीच गुणे मारून.
खाल्ली.
मग ते आता करू आहे ना परत एकदा.
गाडी येईल तिच्या.
कोण?
हे आता खूप वर्ष झाली ना आता करून, तर परत एकदा करूया ना तसा कोणची बघ असं.
झाली ना आमच्यात पण. कोंबडी हत काय माहिती.
आता ते मोठे झाले.
आता मेन ना कोण पोर रवाकच नाही गावात. तुझ्यासारखे असत ते जातात मुंबई, काय करतलं?
तेव्हा तर किलो किलो काजी हाडू. कळलं काय? आणि चायनीसाक जाऊ नाही झाला तर मग कोणाकडे पाव आणि मटण फिक्सच होता आमचा.
करत.
कळलं काय? मटण आणि पाव ह्यो आठवड्यातून एकदा आमच्याकडे कोणाकडे असाच, आमच्याकडे असा, सुचल्याकडे असा, नाहीतर हे काकी करून दी.
माकाच सांगतं, माहीत असा माका. चला, मॅग्याची भाजी.
मस्त पैकी आता.
आता हातावडे घालीत बस सर, भाजी जाय सर.
आता हाडताला आणि खाताला. आता
हेका हेका नको ता म्हणते ती, ही चिनी नको ती होय. आता खातात ना, नको ता असता.
ती बरी ती उलट बरी.
मगे?
ते आम्ही
आम्ही असं उकडून खाऊ, उलट बरी, मस्त, एक नंबर.
मग उकडून आम्ही खातो.
भातात त्या वक्त घालू आम्ही उकडून.
होय होय.
आता खय, आता खय, आता खाऊ का आला गावतच तुका खाऊ नको. इच्छा तिथे मार्ग म्हणतात ना, तसा झाला या. मैग्यान खावची इच्छा व्यक्त केल्या आणि मैग्यान सोमती भाजी गावली.
एक नंबर हा. 5 मिनिटात.
5 मिनिटात भाजी झाली.
एक नंबर.
आ भाजी आणि भातच खातलं आज. आज मागीर आता मन भरताला, पोट रोजच भरता नाही रे. किती वर्षांनी खाल्ली ती आपल्या भाजी?
म्हाका दिसता ही 4-5 वर्षांनी खाल्ले असते.
काय म्हणताय?
जास्ती म्हणून.
कालपासून बाबडं येऊन येऊन म्हणता, शेगुल नाही, शेगुल नाही, शेगलाची फुला नाही.
जेवायचं.
काय माणूस हा, येतलंय मी या हा आणि आपण किती घेतलं आणि माका किती ठेवलंय.
मग बरं घेतून खा ना. काय असं कधी काय इसर जाते काकडे.
हो, जो मूळ मालवणी असताना तो खंय गेलो तरी गावची चव इसरणार नाही. तसाच मैग्याचा एक उदाहरण असा, मैगो इलो आणि मैग्याक वाटाक लागला शेगलाच्या फुलाची भाजी खाऊ होई होती. अरे मैग्या.
तुम्ही गावापासून कितके लांब गेलात ना तरी खऱ्या मालवणी माणसातलो त्याच्या मनातलो गाव कधीच लांब जाणार नाही आणि त्याचीच उदाहरणं असत. तर गाववाल्यानो, तुम्ही गावापासून कितके लांब गेलात ना तरी खऱ्या मालवणी माणसाच्या मनातलं गाव मात्र कधीच लांब जाणार नाही आणि त्याचीच ही उदाहरणं असत. गावते काही आठवणी, गावची चवी, गावची जत्रा म्हणा, गावचं काय काय खाल्लेला म्हणा, गावातला बालपण म्हणा, आपल्या मनात कायम तसाच राहता आणि त्याचीच ही उदाहरणं असत. मयू मुंबईसून गावा गेलो आणि त्या सीझनमध्ये त्याका शेगलाची आठवण येली, कारण आता शेगूल फुलाक लागलो आणि तेका शेगूल खावची इच्छा झाली, शेगलाच्या फुलाची भाजी खावची इच्छा झाली. इच्छा तिथे मार्ग असा म्हणतात ना, तशी ती फुला गावली आणि त्यांनी खाल्या. असेच असेच मुंबईत राहून पण आमच्या मालवणी माणसांचे खूप आठवणी असतात, जे आमका प्रत्येक वेळी प्रत्येक सीझनमध्ये मुंबईत राहून गावाची आठवणी येत असतात. आणि ते आम्ही जसे जमतील तसे, म्हणजे मुंबईत सुद्धा खंय आमका तसं काय ओळखीचा गावला तर आम्ही घेतो आणि मुंबईत पण करतो. पण म्हणतात ना, गावची चव आमका मुंबईत गावणार नाही, त्यासाठी गावातच येवचं लागतं. खरं तर ते शक्य नसता, पण अनायासे कधीतरी आपण गावाक येतो आणि आपणाक असा गावता आणि त्या गावला काय पोट भरताच पण मन पण भरता, कारण त्या आठवणी जुने परत नव्याने आपणाक आठवतात, ती चव आपणाक जवळची वाटता. आणि म्हणूनच मालवणी माणसातलो मालवणीपण आणि मालवणी आठवणी कधीच लांब जावचे नाही. भले ते गावापासून कितके लांब गेले ना तरी खऱ्या मालवणी माणसातनं मनातनं कधीच गाव लांब जावचो नाही. तर तुम्ही पण शेगलाची भाजी खावा आणि असेच तुमचे जुने आठवणी जागे करा. धन्यवाद.